बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आज हरतालिका हा सण साजरा केला जातो. आणि हरतालिका हे व्रत नेमकं कशासाठी केलं जातं, काही नाही, हिची माहिती आपण ऋतुजा शिंदे, ऋतुजा गणेश शिंदे माझी बायकोच आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण संपूर्ण. त्यांनी दरवर्षी लग्नाच्या अगोदर देखील ही हरतालिकेची पूजा करत होत्या. मला एक चांगला नवरा मिळो म्हणून असं काही पूजाचं काही महत्त्व होतं आणि त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं आणि त्यांचा आम्ही सध्या सोबत आहे. आता मग नवरा बायकोची मुलाखत घेत आहे. हा देखील विषय. मॅडम, तुम्ही ही पूजा नेमकं कधीपासून करता आणि या मागचा का ही हरतालिका पूजा करण्याचा व्रताचा काय काय सांगाल, याचा मागचा उद्देश काय?
नमस्कार, मी ऋतुजा गणेश शिंदे. तुम्हा सर्वांचं राजमुद्रा न्यूज लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आज हरतालिका हे व्रत पूजा प्रत्येक सुवासिनी महिला आणि कुमारिका हे असो हे व्रत करतात. आपल्याला एक चांगला जीवनसाथी भेटो आणि चांगला जीवनसाथी भेटून मनोकामना, आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण हो. पार्वतीने महादेवासाठी हे व्रत केले होते. पार्वतीचे वडील जे आहेत ते तिच्यासाठी वर बघत होते आणि पार्वतीला हे महादेव म्हणून वर पाहिजे होता. तिची इच्छा होती की मला महादेव हे माझे पती म्हणून भेटावे. तर त्यांनी हिमालया पर्वतामध्ये वनामध्ये जाऊन पार्वतीने हे व्रत एका गुफेमध्ये जाऊन तिच्या सखी संगे हे व्रत एका गुफेमध्ये जाऊन केले होते. त्याच व्रताला हरितालिका हे व्रत असे नाव आहे. तर हरितालिका व्रत केले पार्वतीने आणि तिला महादेव प्रसन्न झाले आणि तिला विचारलं, तुला काय पाहिजे, तुला याचं फळ म्हणून मी काय देऊ? तर महादेव पार्वती म्हणाली, मला दुसरं काहीच नको, मला तुम्ही पती म्हणून हवे आहे. तिने पूजा केल्याच्या नंतर पार्वतीला महादेव हे पती म्हणून मिळाले आणि त्याच्याच उद्देशाने तिचे पूजा करत असताना पूजा संपन्न झाल्याच्या नंतर तिचे पार्वतीचे वडील तिथे आले आणि तुझे ज्या इच्छा काय आहेत त्या मी संपूर्ण स्वीकारतो तिला म्हटले आणि तिला घरी चला असा आश्वासन दिले. संपूर्ण तिला पूजा मी करतो, पूजा तू केलीस आणि मी तुला त्याचं फळ म्हणून तुझे जे काही इच्छा आहे, त्याचे वडील सुद्धा तिला म्हणाले आणि तिच्या वडिलांनी असं काही केलं नाही आणि म्हणून तिने सती गेली पार्वती.
बरं मॅडम, ही पूजा फक्त आणि फक्त लग्नाच्या अगोदर चांगला पती मिळावा म्हणून करतात आणि तुम्ही तुमचं लग्न झालंय, 4 वर्ष झाले, मग आता लग्नानंतर ही पूजा का कंटिन्यू करतात बाया?
लग्नानंतर पार्वतीने असं हे पूजा करतानाच असं निश्चित केलं होतं की जर पती म्हणून मला शिव मिळाले तर मी ही कंटिन्यू पूजा समोर पण अशी करील आणि येत्या महिलांना हे आश्वासन, आणि महिला असो कुमारिका असो, कुमारिकेला श्रावण महिन्याचे पाचही सोमवार झाली की हरतालिका येते. पोळा झाल्याच्या नंतर हरतालिका आल्याच्या नंतर गणपती बसवला जातो आणि गणपतीच्या आदल्या दिवशी ही पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी गणपती असतो. हा येणाऱ्या महिलांना पार्वतीने असा संदेश दिला आहे की बाबा तुम्हाला जर तुमच्या मनासारखा नवरा मिळायचा असेल तर तुमच्या इच्छा जर तुमच्या पूर्ण व्हायची असेल तर त्या काळापासून पार्वतीने तेव्हा ही पूजा केली होती. आणि कंटिन्यू ह्या महिला काय करतात, कुमारिकाही करतात आणि महिला पण ही पूजा केली जाते. मी लग्नाच्या अगोदरपासून ही पूजा करते. माझी आई अगोदर करत होती, आईच्या नंतर कुमारिकेनं पण केली तरी पूजा काय अडचण नाही. आणि खरं तर ही पूजा कुमारिकेचीच आहे. तिला चांगला नवरा मिळाल्याच्या नंतर ती पूजा पण ती सवासणीमध्ये तिचं हे रूपांतर होतं आणि सवासणीनं पण ही पूजा केली तरी काय अडचण नाही.
बरं मॅडम, मग तुम्ही एवढी पूजा केलात, सगळ्या गोष्टी केलात, फळं आणलात, सगळ्या गोष्टी केलात, मग आज काही जेवायचं काही गडूर काय असते ते?
तसं तर काही असत नाही. गोडधोड म्हणजे आपण जे फराळाला खायला करतो तेच आपण ह्याला हरतालिकेला ठेवायचं असतं पूजेला. आणि उद्या सकाळी पूजा काढून पूजेला नैवेद्य वगैरे ठेवून नंतरच आपण उपवास सोडायचा असतो.
तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही उच्च शिक्षित आहात, उच्च शिक्षित घराण्यामध्ये तुम्ही आज आलेले आहात, तरी पण या सगळ्या गोष्टी तुम्ही मानताय का? मानता तुम्ही या गोष्टीला?
मानता का?
हां.
तेच मानायचं आणि न मानायचं काय नाही, ते आपली इच्छा असते. कोणी वेल एज्युकेटेड लोक सुद्धा खूप जण करतात. देवदेव केलेले हे चांगलंच असतं. जसं अंधश्रद्धा वगैरे असं खूप जण पाळतात, पण कितीही झालं तरी देवदेव करणं हे आपल्यासाठी चांगलंच असतं.
मॅडम, तुम्ही जसं म्हणता की पार्वतीला जसा शिव मिळाला आणि तसं तुम्ही याला कंटिन्यू करता, माझी शिवची माझी बरोबरी काहीच येऊ शकत नाही.
तशी येऊ शकत नाही. देवाच्या पुढे तसं तर आपण सामान्य लोक आहात, आपली काही देवाच्या पुढे किंमत नसते, पण जेवढी आपण भक्ती करता तेवढं देव कसं आपल्याला प्रसन्न असतो आपल्यावर, तसं म्हटलं जातं. आणि माझी इच्छा मनोकामना माझ्या
बरं, तुम्ही वर्षभरामध्ये अजून कितीतरी उपास धरता, किती उपास धरता, अशा किती पूजा अर्चा असतात नेमक्या?
जास्त काय धरत नाही. गोकुळाष्टमी एक धरते आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, गुरुवार ते धरते आणि मकर संक्रांतीचा एक उपवास धरते मी. आणि ही हरतालिका पूजा मी एका सणाप्रमाणे असं करत असते. आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर मला हरतालिका करायला खूप आवडते.
खूप आवडते. सकाळपासून मग काय काय खाल्लं तुम्ही सकाळपासून? म्हणजे उपास होता का सगळ्यात?
हा, सकाळपासून उपवास होता.
मग आता उपवास कधी सोडायचा असतो?
उद्या सकाळी.
बरं, ह्या पूजेचं म्हणजे आता ही पूजा नेमकी कोणा करायची असते? नवऱ्याचं नंतर काम असतं काही?
नाही, आरती ही दोघांना करायची असते आणि दोघांना केली नसले तरी काही अडचण नसते, पण पूजाला नवऱ्यासोबत असणं, आपली मनाप्रमाणे नवरा मिळाला आणि इतरही मनाविरुद्ध जरी मिळाला तरी अडचण
नवरा जर दारू फिर पिऊ मग कसं करता?
काय अडचण नाही.
नाही नाही नाही, म्हणजे म्हणालो मी महादेव काय त्यांना ठोकतोय का धरून म्हणालो मी.
ऐकतो ना. बस करायचं.
नाही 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 नाही, प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल ना. हां.
ठोकीत ना न महादेव काय त्यांना पाप देत नाही असं काही होत नाही, पण पुढे चालून त्याच्या बुद्धी तर त्यांना देईल ना सुधारणा होण्याची.
अरे वा. नक्कीच महिला अंधश्रद्धा ठेवतात असंही नाही आणि श्रद्धा ठेवणंही गरजेचं असतं, कारण की महिला कुठल्या तरी कामामध्ये व्यतीत राहणं गरजेचं आहे. त्यामुळं आज ऋतुजा शिंदे या कार्यक्रम घेत असतात, हरतालिका सण साजरा करत असतात. त्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. पुढे पाहू अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ. Thank you.